महाराष्ट्रातील परिचारिकांचा ऐतिहासिक विजय. एका ऐतिहासिक निर्णयात औरंगाबाद येथील माननीय उच्च न्यायालयाने महाराष्ट्र नर्सिंग कौन्सिल MNC च्या निवडलेल्या संस्थेची पुनर्स्थापना केली आहे, ज्यामुळे महाराष्ट्रातील 2,50,000 परिचारिकांसाठी एक महत्त्वपूर्ण विजय नोंदवला गेला आहे. MNC निवडलेल्या संस्थेने 2 सप्टेंबर 2024 पासून कौन्सिलच्या कामकाजाचा कार्यभार स्वीकारला आहे. डॉक्टर मनीषा जनार्दन शिंदे या सोलापूर जिल्ह्यातून नामनिर्देशनाने निवडून आल्या असून त्यांची नेमणूक व्हिजिलन्स कमिटीच्या चेअरमन पदावर झाली आहे. सोलापूर जिल्ह्याला महाराष्ट्र नर्सिंग कौन्सिलवर नेमणूक होण्याचा बहुमान प्रथमच प्राप्त झाला आहे. नुकत्याच MPSC द्वारे घेण्यात आलेल्या असिस्टंट प्रोफेसर पदाच्या प्रवेश परीक्षेतही त्यांनी यश संपादन केले आहे. त्यांच्या या यशस्वी कामगिरीमुळे बहुजन हक्क अभियान महाराष्ट्र राज्य संघटनेच्या वतीने त्यांचा सत्कार करण्यात आला आहे.
कौन्सिल ही एक ऑथॉरिटी बॉडी आहे, लायसनिंग ऑथॉरिटी बॉडी आहे. ती जी बॉडी आपल्या राज्यामध्ये जे रजिस्ट्रेशन झालेले, म्हणजे जे ट्रेंड नर्स आहेत त्यांना एक प्रॅक्टिस करण्यासाठी नर्सिंग रजिस्ट्रेशन नंबर लागतो, तर तो नंबर देण्याचं काम ही महाराष्ट्र नर्सिंग काउन्सिल करते. त्याचबरोबर सगळे जेवढे पण प्रोग्राम्स आहेत ते ट्रेनिंग कसं चालतं, कॉलेजेस व्यवस्थित चालतात का, किंवा हॉस्पिटलमध्ये जे नर्स अपॉइंटमेंट करतात त्या ट्रेंड नर्सेस असतात किंवा नाही याविषयी काम करते. आणि ती महाराष्ट्र नर्सिंग काउन्सिल ही एक मेवा अथॉरिटी बॉडी आहे जी नर्सिंगच्या बाबतीत आहे. जी प्रशासक म्हणून काही 2022 साली आम्ही काही लोकांची इलेक्शन लागलं होतं त्याचं, आणि त्या इलेक्शनमध्ये काही लोकांचं निवड झाली, काही लोक नामनिर्देशनाने असतात. नामनिर्देशनाने म्हणजे मंत्री काही लोकांची नावं सजेस्ट करतात. तर ती बॉडी आमची फॉर्म केली होती आणि राजपत्र काढलं होतं 2022 साली. पण काही शासनामध्ये काही अन्यायकारक घटना घडल्या, ज्यामध्ये काही बॉडीचे मेंबर्स त्यांना नको होते, उदाहरणार्थ मी नको होते, म्हणून त्यांनी काय केलं की म्हणजे बरेच माळी सर असतील आमचे, असे काही लोक त्यांना नको होते, म्हणून त्यांनी काय केलं, प्रशासक नेमले त्याच्यावरती. आणि जी हक्काची बॉडी आहे आमची इलेक्शन निवडून आलेली ती बॉडी त्यांनी बरखास्त केली. त्या बरखास्त केल्यानंतर ना आम्ही त्या अन्यायाच्या दाद मागण्यासाठी हायकोर्टामध्ये आम्ही धाव घेतली आणि ती केस आम्ही आता ती 31 तारखेला जिंकलो.
अच्छा.
हां, सगळे मिळून आम्ही ती जिंकलो.
तुमच्यासारखी झाली केस.
आणि त्याच्यामध्ये मला व्हिजिलन्स कमिटीचं म्हणजे जे सगळीकडं व्हिजिलन्स म्हणजे काय, तर चुकीचं काय चालतंय का किंवा अनट्रेंड नर्सेस हॉस्पिटलमध्ये नेमल्या जातात का, ही जी कमिटी आहे त्या कमिटी सगळीकडे धाडी टाकू शकते की व्यवस्थितरित्या चांगलं नर्सेस अपॉइंट केल्या जातात का अनट्रेंड लोकांना सेवा दिली जाते.
सगळ्या कमिटीवरती.
आता बरेच पेशंट मरतात, त्यांना नर्सेस ट्रेंड आहेत का अनट्रेंड आहेत. आपण प्रायव्हेटमध्ये गेल्यावर कुठं म्हणतो तुमचा नंबर.